నమస్కార్ మిత్రానో మీ వైష్ణవి अनिल कसपटे शशांक हगवानेची मृत पत्नी शशांक हागवाने आणि त्याच्या कुटुंबाने माझ्यावर अत्याचार केल्याची संपूर्ण स्टोरी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे शशांक हागवाने कॉलेजमध्ये असताना त्याचा जीव वैष्णवी अनिल कसपटे या मुलीवर जडला दोघांमध्येही प्रेमसंबंध वाढले शशांक हागवाने हा राजेंद्र हगवाने यांचा धाकटा मुलगा राजेंद्र हगवाने हा राष्ट्रवादी पक्षाचा माणूस होता त्यामुळे रुबाबदार याचा पूर्ण राजकारणी कुटुंब होतं वैष्णवी देखील परिस्थितीने चांगल्या घरातील मुलगी वैष्णवीचे वडील अनिल साहेबराव कसपटे हे विचारांनी तसेच परिस्थितीनेही खूप श्रीमंत व्यक्ती होते मुलीवर जीवापाठ प्रेम होतं त्यांचं वैष्णवी न शशांकबद्दल जेव्हा आपल्या वडिलांना सांगितलं आणि वडिलांनी जेव्हा शशांकची चौकशी केली तेव्हा त्यांनी आपल्या मुलीला समजावून सांगितलं आपण नेहमी आपल्यासारखंच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत त्यामुळे तू त्या, त्या मुलासोबत लग्न करून सुखी राहू शकणार नाही असे मला वाटते परंतु मुलगी वैष्णवी शशांकच्या प्रेमात वेळी होती मला त्याच्यासोबतच लग्न करायचं आहे तिने स्पष्टपणे आपल्या वडिलांना व मामाला सांगितले परंतु वडिलांनी तिचे न ऐकता लग्नासाठी दोन स्थळे शोधली हो परंतु शशांकने वैष्णवीचे लग्न ज्या ठिकाणी जमले त्या ठिकाणी फोन करून त्यांच्याबद्दल आणि तिच्याबद्दल माहिती दिली त्यामुळे दोन्ही ठिकाणी तिचे लग्न मोडले आपली तशीच आपल्या मुलीची बदनामी शशांक करतो आहे नातेसंबंधामध्ये जर हे माहिती झाले तर आपलीच अजून जास्त बदनामी होईल असा विचार वैष्णवीचे वडील करू लागले मुलगी सुद्धा ला पेटली लग्न करेल तर शशांक सोबतच करेल म्हणू लागली त्यांच्यासोबत लग्न करण्यासाठी तिने पळून जाण्याचाही विचार केला पण आई वडिलांनी तिला थांबवले आणि तिच्या सुखासाठी मनात नसतानाही या आईवडिलांनी आपल्या वैष्णवीचं लग्न शशांकसोबत करण्याचं मान्य केलं दोघांच्याही कुटुंबाच्या संमतीने आता शशांक आणि वैष्णवीचा साखरपुडा झाला दोघेही खूप जास्त खुश होते साखरपुड्यानंतर लग्नाची तारीख ठरली आणि लगेचच वैष्णवीच्या सासरच्या लोकांनी त्यांचे रंग दाखवायला सुरू केले आम्ही राजकारणातील मोठे माणसं या समाजातील आमची प्रतिष्ठा आहे मोठमोठी लोक लग्नाला येतील मुलाच्या त्यामुळे लग्न जा, चांगलंच झालं पाहिजे हुंडा जास्त मिळायला पाहिजे लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे मोठे मोठे नेते आमच्या लग्नाला येतील म्हणून मोठ्या धुमधडाक्यात लग्न व्हायला हवं कुठेतरी वैष्णवीच्या बापाला हे पटत नव्हतं परंतु मुलीच्या चे चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी तिच्या सासरच्या लोकांच्या सगळ्या आटी एकामागोमाग एक मान्य केल्या अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मोठ्या धुमधडाक्यात वैष्णवी आणि शशांक यांचं सुचगाव मध्ये लग्न पार पडलं एवढंच नाही तर लग्नात तिच्या माहेरच्यांनी हुंडा म्हणून एकावन्न तोळे सोनं चांदीची भांडी आणि तसेच फॉर्च्युनर गाडीही दिली स्वतःहून त्यांनी हे सगळं दिलं नाही तर त्यांच्यावर हे सगळं हुंडाच्या स्वरूपात मागितलं गेलं का तर आमची फॅमिली राजकारणी मोठी आहे लोक काय म्हणतील आम्हाला असे बोलून त्यांना भावनिक करत मागितलं गेलं लग्नाचे सहा महिने वैष्णवी शशांकसोबत खूप सुखी होती तिचा स्वभाव थोडासा घाबरट शांत त्यामुळे नवरास शशांक जे काही म्हणेल ती सगळं ऐकायची त्याच्या शब्दाच्या बाहेर ती जात नव्हती परंतु नवरास सोडून घरातील सासू सासरी नणंद यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल तिला जाणवायला लागला ननंद देखील वैष्णवी बद्दल चुगली करत तिला त्रास देत पण घरातील लाडकी असल्यामुळे तिच्या नंदेला कुणीच काही बोलत नव्हतं सहा महिन्यानंतर गौरी गणपती आले आणि या सासरच्या लोकांनी वैष्णवीला तिच्या माहेरून चांदीच्या गौरी मागायला सांगितल्या वैष्णवीला गौरी मागायला सांगितल्या वैष्णवीला हे पटत नव्हतं तिने विरोध केला परंतु सासू सासरे यांच्या टोमण्याला कंटाळून शेवटी तिने माहेरी गौरी मागितल्या माहेरच्यांनी मुलीला निराश केले नाही चांदीच्या गौरी करून दिल्या आता प्रत्येक एक महिन्याने वैष्णवी आपल्या माहेरी येत आणि कधी एक लाख तर कधी दोन लाख पैसे बापाकडे मागत कधी ब्रँडेड दीड लाखाचे घड्याळ तर नवऱ्यासाठी कधी महागडा गॉगल तर कधी दोन लाखाचा फोन घेत तिच्या मागण्या हळूहळू वाढत होत्या पण मुलीसाठी आई वडील त्या पूर्ण करत होते कुठेतरी वैष्णवी टेन्शनमध्ये जात होती आपल्या माहेरी ती आपल्या नवऱ्याबद्दल सासरच्या लोकांबद्दल सांगू लागली होती ते लोक मला टॉर्चर करतात म्हणू लागली होती तिच्या मामांना एकदा वैष्णवी बोलली कदाचित शशांकसोबत लग्न करण्याचा माझा निर्णय चुकीचा होता मामा मला समजलं ते खरंच लोक चांगले नाहीत माझा निर्णय चुकला तिने मान्य केलं लग्नाला एक वर्ष झालं वैष्णवीला दिवस गेले परंतु शशांकनं वैष्णवीच्या चारित्र्यावर बहिणीचा ऐकून संशय घेतला हे मूल माझं नाही असं तो तिला म्हणू लागला आता मात्र वैष्णवीला टेन्शन आलं आपण ज्या नवऱ्यावर विश्वास ठेवून या घरात तोच नवरा चारित्रावर संशय घेत आहे वाईट सासू सासरे किंवा नणन बोलतात म्हणतात याचे काही वाटत नाही वाईट तर नवऱ्याचं वाटतं जो अजूनही माझ्यावर विश्वास ठेवत नाही किंवा माझा नवरा माझा कधीच झाला नाही वैष्णवीने खूप विचार करून विष पिऊन संपवण्याचा निर्णय घेतला पण शंशांगने जेव्हा वैष्णवीला असे पाहिले त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत वैष्णवीला हॉस्पिटलमध्ये दाखल केले वैष्णवी त्या दिवशी वाचली तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या आम्हाला नांदवायची नाही म्हणाले वैष्णवी आपल्या आई वडिलांसोबत माहेरी आली आणि आपल्या बापाला म्हणू लागली माझी चूक झाली की मी त्याच्यासोबत लग्न केलं मी आता परत जाणार नाही परंतु वैष्णवी गरोदर होती तिच्या वडिलांना तिचा संसार वाचवायचा होता आपण त्याच्या मागण्या पूर्ण केल्या इतकं मोठं लग्न झालं आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली मान झुकेल सगळी इज्जत धुळीस मिसळेल सगळीकडे मला नाव ठेवले जातील भाऊ बंधामध्ये माझी प्रतिष्ठा कमी होईल माझी मुलगी तिचं पुढे कसं होईल म्हणून त्या बापाने वैष्णवीला समजावलं आपण तुझ्या लग्नावर खूप खर्च केलाय आता तू गरोदर आहेस बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील असा विचार करून स्वतःला कष्ट देऊ नको शशांक तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून या वडिलांनी वैष्णवीला परत तिच्या सासरी पाठवले सासू नणन आणि नवऱ्याचे पाय पकडत या बापाने आपल्या मुलीला समजून घ्या तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितले पाय पकडत त्यांची माफी मागितली परत धूमधडाक्यात डोहाळ जेवण केलं त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी मुलीसाठी केलं नऊ महिन्यानंतर वैष्णवीने एका मुलाला जन्म दिला बाळ झाल्यावर मो त्याचं मोठं बारसं घातलं गेलं एखादा महिना वातावरण चांगलं होतं सासू सासरी तिचा लाड करायला लागली कि नंद लगेच सासूचे कान भरत इतके लाड करून तिच्या डोक्यावर बसू नका असं म्हणत वैष्णवी सगळ्यांचा त्रास सहन करत होती घरात इतके सगळे नोकर होते तरीही वैष्णवीकडून घेतली जात होती एक वर्ष वैष्णवीला लग्न करून झालं होतं पण तरीही तिच्या नवऱ्यानं तिला तिच्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं आपल्या भावाची बायको चांगली नाही ती भांडखोर आहे असं म्हणत शशांकने वैष्णवीला तिच्यापासून दूर ठेवले होते आणि वैष्णवी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती की बोलली नव्हती आता मात्र वैष्णवीला आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले आपल्यासारखा त्रास या लोकांनी तिला दिला असेल म्हणून ती या लोकांपासून दूर राहते आहे हे वैष्णवीला समजले परंतु वैष्णवी त्यावर काही नवऱ्यासोबत बोलायला लागले की शशांकने तिला मारायला सुरुवात केली होती तू शांत राहा आमच्या घरातील मॅटरमध्ये बोलू नकोस तो तिला म्हणाला तो फक्त बायकोला ऑर्डर देत माहेरून पैसे आणायला सांगत आणि वैष्णवी सुद्धा नवऱ्याने सांगितल्यावर माहेरून पैसे आणत तिचा बाप सुद्धा मुलीला त्रास नको म्हणून ती मागेल ते तिला देऊ घेऊन देत कारण त्याला फक्त मुलीचा संसार सुखात होताना पाहायचा होता सहा महिन्याचं झालं वैष्णवीचा त्रास मात्र काही कमी झाला नव्हता बाळाकडे पाहून ती जगत होती परंतु ननंद सासू तिला त्रास देत होती आमच्या घरातून निघून जा आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो म्हणत होते आणि त्यांची साथ शशांक देखील द्यायचा तो बायकोला टॉर्चर करायचा तिच्या चरित्रावर वारंवार संशय घ्यायचा सहसरा ही काही कमी नव्हता तोही ते सगळ्यांमध्ये वैष्णवीला रागवायचा बोलायचा आता मात्र हा त्रास तिला सहन होत नव्हता बाबा मला शशांकसोबत राहायचं नाही ती म्हणत होती पण परंतु तिचे वडील समाजाच्या भीतीने घाबरून तिला समजून सांगायचं काम करायचे परंतु आता हे ते वैष्णवीच्या सासराच्या मागण्यांना कंटाळे होते त्यामुळे ते, ते आपल्या मुलीला म्हणाले आपण नक्कीच यावर काहीतरी निर्णय घेऊ तू काळजी करू नकोस त्याच दिवशी शशांक आपल्या सासऱ्याकडे गेला आणि दोन कोटी रुपयाची मागणी केली मला प्लॉट घ्यायचा आहे म्हणाला तेव्हा आपल्याकडे इतके पैसे नाही वैष्णवीचा बाप म्हणाला आणि शशांक रागाचा निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो वैष्णवीवर काढू लागला तिला रोज मारू लागला टॉर्चर करू लागला वैष्णवी रडत होती आपल्या मैत्रिणीला फोन करून आपण खूप मोठी चूक केली सुशांक सोबत लग्न केलं म्हणत होती मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं असतं तर आज मी खूप सुखात असते म्हणत होती फक्त बाळासाठी जगावं लागत आहे बोलत होती सासू सासऱ्यांपेक्षा नवऱ्याने समजून घेणं महत्त्वाचं असतं माझा नवरा कधीच माझा झाला नाही म्हणून तिने तिचे आश्रू गाळत होती तो आपल्यावर संशय घेतो म्हणत होती त्याच दिवशी ती खूप डिप्रेशनमध्ये होती असेच त्रास सहन करत दिवस चालले होते त्यावेळी तिच्यासोबत काय झालं कुणास ठाऊक पण जेव्हा तिच्या रूमचा दरवाजा खोलला तेव्हा ती बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत शशांकला दिसली घाईतच शशांकाने तिच्या कुटुंबाने तिला हॉस्पिटलमध्ये नेले शशांकने वैष्णवीच्या मामाला फोन करून वैष्णवीनं गळफास घेऊन घेतला म्हणून सांगितलं मामा व वैष्णवीच्या आई वडिलांनी घाईतच हॉस्पिटलला आले डॉक्टरांनी वैष्णवीला मृत घोषित केलं होतं तेव्हाच त्या वडिलांना आपल्या मुलीच्या अंगावर मारलेले निशान दिसले जखमा दिसल्या डोक्याला मारलेलं दिसलं आणि आपल्या मुलीनं गळफास घेतला नसून तिचा या हगवाने परिवाराने खून केल्याचा आरोप या बापाना लावला सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा मुली जीव गेला असा आरोप तिच्या आईवडिलांनी केला बीजे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार वैष्णवीचा मृत्यू गळ गल, गळ्याजवळ झालेल्या फासाने झाला आहे तिच्या मृतदेहावर धारधार वस्तूने वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या आहेत हे सगळं बघून तिच्या वडिलांनी वैष्णवीच्या नवरा शशांक आई बाप आणि नणंद यांच्यावर मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आहे आणि सगळ्यात चौकशी पोलिसांनी वैष्णवीचा नवरा शशांक आई आणि आन... नणंद यांच्या यांना ताब्यात घेतला आहे परंतु नऊ महिन्याचं बाळ ह्या हगवाने कुटुंबाने तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिलं परंतु आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचे त्रास सहन करू दिला तिला समजवाय समजवले नांदायला पाठवले आणि याचाच फायदा त्या लोकांनी घेतला त्यांनी जे मागितलं ते त्यांना वेळेवर पुरवलं आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवलं परंतु आता आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडेच राहावा त्याचा सांभाळ आम्ही करू असे रडून रडून वैष्णवीचा बाप म्हणत होता वैष्णवीचा बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे तिच्या शास्त्राने सो होते जे आता सुखरूपपणे वैष्णवीच्या आईवडिलांकडे सोपवण्यात आलेले आहे आपली वैष्णवी आपल्याकडे परत आली असा आनंद तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत होता मुलगी गमावली पण तिच्या मुलाला आपण सगळं देऊ त्याचा सांभाळ करू असे तिचे वडील म्हणत होते मित्रांनो वैष्णवी ही राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजेंद्र हगवाने यांची सून होती वैष्णवीच्या मृत्यूमुळे आता राज्यभरात खळबळ उडाली आहे योग्य ती शिक्षा द्यावी ही विनंती वैष्णवच्या कुटुंबाने केली आहे वैष्णवच्या सासूचं नाव लता राजेंद्र हगवणे आणि नंदेचं नाव करिश्मा राजेंद्र हगवणे असे आहे हे तिघेही सध्या पोलिसाच्या ताब्यात आहेत त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी आणि पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे परंतु त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ही केसे दाबली जाईल परत एखाद्या हुंड्यासाठी एखाद्या मुलीचा बळी जाईल खरंच वैष्णवीच्या गुन्हेगारांना काय शिक्षा व्हावी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कमेंटमध्ये भरभरून सांगा आणि या घटनेवरून मुलीच्या बापाला एकच सांगू इच्छिते तुमचे तुम्ही आपल्या मुलीवर खूप प्रेम करतात परंतु मुलीच्या सासरच्या लोकांच्या मागण्यांना बळी पडू नका त्यांनी जे मागितलं ते त्यांना लगेच देत जाऊ नका तिला त्रास होत असेल तर तिला डायरेक्ट आपल्या घरी घेऊन या आणि जे पैसे तिच्या सासरच्या लोकांना देत देतात त्यांच्या पैशात तिला काहीतरी व्यवसाय टाकून द्या तिला तिच्या पायावर उभं करा अशा लालच्या लोकांच्या हातात आपल्या मुलीला सोपवू नका आणि मुलींनी सुद्धा मुलाच्या प्रेमात वेळ होऊन आई वडिलांच्या विरोधात जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेऊ नका नाहीतर अजून एक हुंडाच्या छळाला बळी पडलेली नवीन वैष्णवी म्हणून तुमच्याही नंबर पुढे लागू शकतो घटनेतील वैष्णवीला न्याय मिळावा ही देवासमोर प्रार्थना करते आणि देवा तिला नक्कीच न्याय मिळू दे आणि तुम्ही सगळे कमेंटमध्ये नक्की सांगा